नमस्कार सगळ्यांना. आज आहे ऋषीपंचमीचा उपवास आणि त्याच्यासाठी अगोदर सगळं आवरून झालं आहे आमचं, पण आता आम्ही चाललो आहे उपवास सोडण्याच्या आधी आंघोळ करायला. तळ्या कोण नॉर्मली तळ्यामध्ये किंवा हे नदीमध्ये असं करतात, पण आम्ही चाललो डोऱ्यामध्ये आमच्या शेतातल्या. चला बघूया.
कडूची पाना.
हां.
21 पाना, 21 डेक. 21 पाना, 21 डेक. ह्यो आमचा उपास आहे ऋषींचा.
हां.
याकरता आम्ही ह्यो घेतलेला आहे.
कड्डूचं पान.
कड्डूचं पान.
डेट.
कड्डूची डेकना. ह्यो आम्ही ऋषींच्या उपासासाठी केलेला आहे. चला आता मग असेल त्या नंतर करू.
तर आम्ही आलोय आता आंघोळ करायला ह्या डबक्यात.
चला मग, अक्की पाहिजे होती. तोंडान धरा, एक डोक्यावर घ्या. हा, 21 तांबे वतला, एक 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 डोक्यान ठेवायचा, एक तांब्या, एक पान ठेवायचा, एक लगेच टेकून द्यायचा तांब्या वतल्यावर. बाहेर टाका. कारण का मग त्यांचा डबल होतो.
नाही, पाय लांब करत होती.
नको, मागं सरकून करा.
झाले ना?
झालं का पाच? झालं, झालं. आता काय घ्या, आता दूध खोबरा घ्या इथे आपल्याला. इथे ठेवा. बापरे, याला. तांबडा डोकीला लावत होता. बरं झाला का हे पण? दोन्ही डोक्यात जास्त आहे ना.
इथे आम्ही केली आहे सात ऋषींची स्थापना आणि त्यांची पूजा करून घेतली आहे.
सहित वरी उभा वामनजी रखमाई श्रीदेवी शोभा कुंडलिका भेटी ब्रह्मा आणि चरणी वाळे भीमा उडळी शेगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी धुळगा. जय देव जय. गालिंग टांगण बलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आलंग पूजन बाहे बालिंगनी नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या सकलं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मच्छिंद्र.
इथे पण आम्ही केलंय सात ऋषींचं पूजन चुलीजवळ. वहिनी, आपण हे कुठे नेतोय आता, हे पानं भरलीत ते?
गणपतीला प्रत्यक्षाचे.
हा, प्रत्येकांच्या
ज्याच्या ज्याच्या घरात गणपती आहेत ना, त्याच्या त्याच्या घरात येऊ नैवेद्य न्यायचं असतं.
हा हा
पाया पडून. असं आहे हो. मग तो तेव्हा उपास सोडायचा आपण.
हम्म, हम्म. आम्ही चाललोय आता दुसऱ्या ठिकाणी नैवेद्य द्यायला प्रसादाचा. हा.
हा, जोर भेटते आता आम्हाला.
हा, जेवा जेवा.
मला ती आठवण काढली दर्शन बायको येईल आज उपास ना.
तुझं पण आहे.
आया तुझा पण.
मग.
आया, चांगली गोष्ट.
कशाला रे माझी पोरी जातीस म्हणतस?
आमच्याकडे काय नाही खावायचं तुम्हाला?
जेवा नाही तर.
काहीच नाही. घ्या. मी पाय पडतो.
हे आमचे नवनीत दादा, हे बाबा आणि हे सूरज दादा आणि ह्या आई. यांच्याकडे आलोय आम्ही प्रसाद घेऊन. या वहिनी.
या जेवायला सगळ्यांनी.
हो.
प्रसाद पण ना आमच्या अजून उपास सुटला नाही ना आमचा. आमचा हात नको लागायला, काही नको ना. परत वेळी पाया पडला आपण.
आपले शेजारी घरोघरी नैवेद्य जाईल ना, तेव्हा आपण प्रसादी घरोघरी जाईल ना आपल्या शेजारी, तेव्हा आपण येऊ.
त्याच्यानंतर आपण उपवास सोडायचा.
उपवास सोडायचा.
अच्छा.
चला.
चला.
बघू.
हे आहे आमचं ऋषींचं जेवण, भाकरी आणि ही 21 पदार्थांची भाजी ना वहिनी?
21 पदार्थ. ते आम्ही आता भोजन करता या जेवायला. <laughs> या सोडा उपास, चला आता.